नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
धावडवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक. सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील धावडवाडी येथे आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या समर्थकांकडून हिंदू हृदय सम्राट, बहुजनांचे नेते, गोरगरिबांसाठी देव असलेले आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक करण्यात आला. यावेळी समर्थकांकडून स्पष्ट करण्यात आलं की पडळकर साहेब हे अन्यायाविरुद्ध आवाज उठवतात, त्यांची भूमिका ही नेहमी सत्याची आहे. गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांच्याबद्दल एक वक्तव्य केलं. यानंतर महाराष्ट्रभर चर्चेची एकच राळ उठली. परंतु गोपीचंद पडळकर यांनी इतक्या टोकाचे शब्द का उच्चारले याबद्दल कुणालाही प्रश्न पडले नाहीत. गोपीचंद पडळकर हे गेली दोन दशके प्रस्थापितांच्या विरुद्ध संघर्ष करत आज आमदार म्हणून पुढे आलेले नेतृत्व आहे. खोटे गुन्हे, राजकीय ताकद वापरून याच प्रस्थापित पुढाऱ्यांनी अनेकदा गोपीचंद पडळकर असतील किंवा त्यांचे बंधू ब्रह्मानंद पडळकर यांना नेहमीच कोणत्या तरी गोष्टीत अडकवण्याचा प्रयत्न केला, पाण्यासाठी आंदोलन केलं, अशा प्रकारची चर्चा दुग्धाभिषेक करतेवेळी नागरिकांमध्ये होत होती. यावेळी उपस्थित भाजपा सांगली जिल्हा चिटणीस सुभाष शेठ खांडेकर, भाजपा जत तालुका डॅशिंग उपाध्यक्ष तुळशीराम उर्फ गणेश खांडेकर, प्रतापूर लोकनियुक्त सरपंच तुकाराम खांडेकर, माजी चेअरमन माणिक वाघमोडे, माजी उपसरपंच बाळासाहेब खांडेकर, जांभळवाडी युवा नेते संजय खटके, चंद्रकांत घुटवडे, तानाजी दांगडे, श्रीकांत खांडेकर, राजाराम यमगर, नागेश आईवळे, समाधान आईवळे, राहुल कोपनूर, प्रकाश खांडेकर, माळाप्पा खांडेकर, नितीन खांडेकर, प्रशांत कांबळे व प्रतापूरमधील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एल व्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एल व्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.